इतिहासकाराचं काम भूतकाळावर प्रेम करणं किंवा भूतकाळापासून मुक्ती मिळवणं नसून इतिहासाच्या माध्यमातून वर्तमान समजून घेणं हे आहे. ब्रिटिश इतिहासकार एडवर्ड हॅलेट कार यांचं हे वाक्य इतिहास लेखनाच्या बाबतीत महत्त्वपूर्ण संदेश देणार आहे. इतिहास म्हणजे केवळ घटना आणि त्यांच्या तारखा एवढंच नसून तो आपल्या संस्कृतीचा अविभाज्य भाग आहे. इतिहास हा विषय एखाद्या राष्ट्रासाठी ऊर्जेचा स्रोत बनू शकतो, तर कधी याच इतिहासाची मोडतोड करून लोकांवर राज्य सुद्धा करता येतं. इंग्रजांनी भारतावर 200 वर्षांपेक्षा जास्त काळ राज्य केलं. इंग्रज देश सोडून गेले असले तरी त्यांच्या वसाहतवादी मानसिकतेचा पगडा संपला नव्हता. भारतीय संस्कृतीला तुच्छ लेखत Hindu धर्माचं विकृत चित्रण करण्याचं काम काही डाव्या इतिहासकारांनी केलं होतं. 1970च्या दशकापासूनच एक विशिष्ट विचारसरणी लोकांच्या मनावर बिंबवण्याचं काम काही बुद्धिजीवींनी सुरू केलं होतं. त्यांच्या याच अजेंड्याला मोडून काढण्यासाठी अनेक इतिहासकार पुढे सरसावले. त्यांच्यातील एक अत्यंत महत्त्वपूर्ण नाव म्हणजे डॉक्टर Meenakshijain. इतिहास लेखनाच्या क्षेत्रात विपुल संशोधन आणि लेखन करणाऱ्या Meenakshijain यांनी राम मंदिराच्या खटल्यात सुद्धा महत्त्वपूर्ण योगदान दिलं. त्यांच्या याच कार्यासाठी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी RajyaSabha वर त्यांची नियुक्ती करण्याचा निर्णय घेतलाय. Meenakshijain यांच्या इतिहास लेखनाचं नेमकं महत्त्व काय? भारतीय इतिहासाला मिळालेलं डावं वळण नेमकं किती घातक होतं? जाणून घेऊया आज या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मुकुल आव्हाड आणि कॅमेरावर आहेत संजय राठोड. MahaMTB मध्ये आपलं स्वागत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यकाळात राष्ट्रासाठी काम करणाऱ्या खऱ्याखुऱ्या ॲडल्ट्सचा सन्मान करण्यात आला. या माणसांच्या कार्याचा सन्मान करणं केवळ इतकाच यामागचा हेतू नसून समाज मनाला प्रेरणा मिळावी हा विचार सुद्धा यामागे आहे. डॉक्टर Meenakshijain यांचा जन्म दिल्लीतला. ज्येष्ठ पत्रकार गिरीलाल जैन यांच्या त्या कन्या. दिल्ली विद्यापीठातून त्यांनी राज्यशास्त्रात PhD मिळवली. जाती व्यवस्था आणि राजकारण हा त्यांच्या प्रबंधाचा विषय होता. यानंतर दिल्ली विद्यापीठाच्या गार्गी महाविद्यालयात प्राध्यापक म्हणून ते रुजू झाल्या. Meenakshijain यांच्या कार्याचा आढावा घेण्यापूर्वी भारतीय इतिहास लेखनाच्या वास्तवाबद्दल सुरुवातीला जाणून घेऊया. अरुण शौरी यांनी 1998 साली एमिनंट हिस्टोरियन्स नावाचं एक पुस्तक लिहिलं. यामध्ये शौरी यांनी डाव्या विचारवंतांच्या दिशाभूल करणाऱ्या लिखाणावर टीका केलेली आहे. आपल्या लिखाणाच्या माध्यमातून मार्क्सवादी विचार पेरणं, Hindu विरोधी अजेंडा राबवण्याचं काम प्रथितयश इतिहासकारांनी केल्याचा पुरावा त्यांनी या पुस्तकात सादर केला आहे. अरुण शौरी यांच्या मते वैचारिकदृष्ट्या एकाच मताच्या असणाऱ्या काही लोकांनी शैक्षणिक संस्थांवर वर्चस्व मिळवलं होतं. ICHR, NCERT अशा संस्थांच्या माध्यमातून शिक्षण व्यवस्थेमध्ये आपल्याला हवं तसं धोरण राबवण्याचं काम हे इतिहास संशोधक करत होते. रोमिला थापर, बिपिन चंद्र, RS Sharma यांसारख्या इतिहासकारांच्या लिखाणावर त्यांनी प्रश्न केला. एका उदाहरणाच्या माध्यमातून आपण हा नरेटिव्ह समजून घेऊया. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्यामुळे हिंदवी स्वराज्याचा वारसा आपल्याला लाभला. औरंगजेबाच्या विरोधात आघाडी उघडून गुलामगिरीच्या साखळदंडातून हिंदुस्थानला मुक्तीच्या मार्गावर नेण्याचं काम महाराजांनी केलं.
शिवरायांच्या याच विचारातून पुढे मराठ्यांनी केवळ दिल्लीच्या तख्ताला हादरेच दिले नाही, तर अटकेपार झेंडे सुद्धा रोवले. परंतु राष्ट्रीय पातळीवर मुलांना इतिहासाचे शिक्षण दिलं जात असताना या महत्त्वपूर्ण धड्यांचा त्यामध्ये समावेश केला जात नव्हता. मुघलांच्या स्थापत्यशास्त्राचा दाखला देणाऱ्या इतिहास अभ्यासकांनी बाजीराव पेशव्यांच्या पराक्रमाचा मात्र उल्लेख केला नाही. प्रादेशिक इतिहास म्हणून अशा अनेक पराक्रमाच्या गोष्टी या इतिहासकारांनी निकालात काढल्या. परंतु डाव्या इतिहासकारांच्या खोट्या प्रचाराने कळस गाठला तो राम मंदिर खटल्याच्या वेळेला. भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाचे के. के. मोहम्मद यांनी आपल्या आत्मचरित्रामध्ये याबद्दल महत्त्वाच्या गोष्टी नोंदवून ठेवल्या आहेत. आपल्या पुस्तकात ते म्हणतात की डाव्यांच्या प्रचाराला मुस्लिमांचा बुद्धिजीवी वर्ग बळी पडला नसता तर बाबरीचा मुद्दा खूप पूर्वीच निकालात निघाला असता. रोमिला थापर, बिपिन चंद्र आणि एस गोपाल यांच्यासह काही इतिहासकारांनी असा युक्तिवाद केला की 19व्या शतकापूर्वी मंदिर पाडल्याचा कोणताही उल्लेख नाही. त्यांना इतिहासकार इरफान हबीब, RS Sharma, DN Jha आणि अख्तर अली यांनी पाठिंबा दिला. यानंतर 2010 साली अलाहाबाद उच्च न्यायालयाने दिलेल्या निकालानंतर राम मंदिराचा प्रश्न सुटण्याच्या मार्गावर होता. मात्र रोमिला थापर यांच्यासारख्या इतिहासकारांनी या निकालावर टीका केली आणि हा निकाल राजकीय असल्याचं म्हणत न्यायालयाचा सुद्धा अपमान केला. याच दरम्यान Meenakshijain राम मंदिराच्या संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण संशोधन करत होत्या. त्यांनी आपल्या राम अँड अयोध्या या पुस्तकाच्या माध्यमातून डाव्यांच्या मतांची परखड चिकित्सा केली. मशिदीच्या जागी कुठलंही मंदिर नव्हतं असा दावा काही डाव्या इतिहासकारांनी केला. यानंतर उत्खननामध्ये जेव्हा मंदिराचे अवशेष सापडले तेव्हा हे रामाचं मंदिर नसून बौद्ध किंवा जैन धर्मियांचं स्थळ असू शकतं अशा अनेक कोलांट्या उड्या त्यांनी मारल्या. आपल्या पुस्तकाच्या माध्यमातून रामकथेची प्राचीनता Meenakshijain यांनी सप्रमाण सिद्ध केली. Battle for Rama, case for temple at Ayodhya या ग्रंथात त्यांनी पुरातत्वशास्त्राबरोबरच प्राचीन ग्रंथांमधील सुद्धा दाखले दिले. भारतामध्ये असलेल्या सतीप्रथेचा वापर मिशनऱ्यांनी आपल्या धर्मप्रचारासाठी केला. नैतिक अधपतन झालेल्या Hindu समाजाला ख्रिश्चन धर्माशिवाय पर्याय नाही असा अपप्रचार करून मिशनऱ्यांनी अनेक हिंदूंच्या मनात न्यूनगंड निर्माण केला. या सगळ्या गोष्टींचं वास्तव चित्रण Sati, Evangelical Baptist Missionaries and the Changing Colonial Discourse या पुस्तकामध्ये मीनाक्षीजींनी केला. एवढंच नाही तर वेगवेगळ्या निबंधांच्या माध्यमातून त्यांनी भारतातील Hindu मुस्लिम संबंधांचा सुद्धा आढावा घेतला. भारतातील मध्ययुगाचं वास्तव लोकांसमोर आणताना प्राचीन मंदिरांचा असलेला समृद्ध वारसा त्यांनी आपल्या लिखाणाच्या माध्यमातून लोकांसमोर मांडला. त्यांच्या इतिहास लेखनामुळे भारताचा वैभवशाली वारसा पुन्हा एकदा उजेडात आला. इतिहास लेखन करताना तर्कशुद्ध पद्धतीने वास्तव मांडणं अपेक्षित असतं. मात्र स्वातंत्र्योत्तर काळात हाच विचार डावलून जाणीवपूर्वक लोकांची दिशाभूल करण्यात आली. Meenakshijain यांच्यासारख्या कर्तव्यनिष्ठ इतिहास संशोधकाचा होणारा सन्मान येणाऱ्या काळात इतिहास अभ्यासकांसाठी प्रेरणादायी ठरेल यामध्ये शंका नाही. भारतातील इतिहास लेखनाविषयी तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.